हाय फ्रेंड्स, Kitchen Katta ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवतोय वटाणा भात. अगदी सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. त्यासाठी इथे मी पाव किलो वटाणे घेतलेले आहेत. इथे एक वाटी बासमती तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतला आहे. तो दहा मिनिटापूर्वी पाण्यात भिजत ठेवला होता. आता त्यातलं पाणी काढून घेतलं आहे. आता आपण भाताला फोडणी देऊन घेऊयात. इथे मी एक कुकर घेतलेला आहे. त्यामध्ये आपण एक चमचा तेल घालून घेऊयात. त्यामध्ये आपण गरम मसाले घालून घेऊयात. जे तुमच्याकडे अवेलेबल असतील ते घातलेत तरी चालेल. इथे मी तेजपत्ता, दालचिनी, जिरं आणि काळी मिरी घालून घेतली आहे. तर त्यामध्ये आपण दोन हिरव्या मिरच्या घालणार आहोत. इथे आपण कुठलेच बाकीचे मसाले वापरणार नाही आहोत. इथे वाटाणा घालून घेतला आहे. त्याचमध्ये आपण भिजवून घेतलेले तांदूळसुद्धा घालून घेऊयात. हा भात लहान मुलांना खूप आवडतो, अगदी झटपट होतो आणि जास्त साहित्यसुद्धा आपल्याला लागत नाही. तर ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. तुम्ही इथे तेलाऐवजी तुपाचा वापर केला तरीही चालेल. हा भात नुसता खायला पण खूप छान लागतो. पण जर तुम्ही एखादी ग्रेव्ही म्हणजे समजा पनीरची ग्रेव्ही असेल किंवा एखादी तिखट ग्रेव्ही असेल त्यासोबतही खायला खूप छान लागतो. दाल फ्रायसोबत खायला खूप मस्त लागतो. आता मी इथे एक वाटी तांदूळ त्याला एक वाटी पाणी असं प्रमाण घेतलेलं आहे. ह्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊयात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही काजूसुद्धा घालू शकता, मी इथे घातलेला नाहीये. मीडियम फ्लेमवरती झाकण ठेवून एक सिटी होईपर्यंत आपण भात शिजवून घेतलेला आहे. पाहू शकता भात मस्त शिजून तयार झालेला आहे आणि हा असा भात मस्त मोकळा मोकळा सुद्धा होतो. छान वटाणा भात बनून रेडी झालेला आहे. तो आपण सर्व करून घेऊयात. वटाणा भात, पुलाव, बिर्याणी हे सर्व राईस बुंदी रायताबरोबर खायला खूप छान लागतात. त्यामुळे इथे मी बुंदी रायतासुद्धा बनवलेला आहे. वटाणा भात अशा प्रकारे सर्व करून घेतलेला आहे. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली नक्की.